नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. अहिल्यानगर येथे आज शिवशक्ती आणि भीमशक्ती यांच्या वतीने संयुक्त जनआक्रोश मोर्चा. अहिल्यानगरमधील भिंगार येथे काही समाजकंटकांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करण्यात आली होती. तसेच एम I एमचे नेते इम्तियाज जलील यांनी अहिल्यानगरचे लोकप्रिय आमदार संग्रामभैय्या जगताप यांच्या विरोधात आक्षेपार्ह शब्द उच्चारल्यामुळे हा जन आक्रोश मोर्चा शिवशक्ती आणि भीमशक्ती वतीने काढण्यात आला होता. छत्रपती शिवाजी महाराज चौक माळीवाडा येथे छत्रपतींच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मोर्चाची सुरुवात झाली व शहरातून मोर्चा दिल्ली गेट येथे आल्यावर मोर्चाची सांगता होऊन उपस्थितीत संग्रामभैय्या जगताप, गोपीचंद पडळकर, सागर बेग मान्यवरांची भाषणे झाली. ब्युरो रिपोर्ट गौरव वामनसह समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.
नगरचा हिंदू जागृत झाल्यामुळं आता जिहाद्यांच्या बुडाला आग सुरू झाली.
वाईट प्रवृत्तीच्या लोकांनी दंगल घडवण्यासाठी, सामाजिक सलोखा बिघडवण्यासाठी काही पत्रकं वाईट वाईट लिहिलेले ते या ठिकाणी टाकले होते. यासाठी आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप मित्र मंडळ यांच्यातर्फे आज शिवशक्ती आणि भीमशक्ती यांनी एक सोबत एक सभा आणि एक मोर्चा या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि येथे आम्हाला सुद्धा माहिती की आता दिवाळीचा वेळ आहे, त्यामुळे आम्हाला व्यापारी आणि नागरिकांना त्रास होणार नाही असा मोर्चा आम्ही या ठिकाणावरून शांततेत नेणार आहोत. आणि या मोर्चासाठी वयस्कर माणसं असतील, माता भगिनी असतील आणि तरुण मित्र असतील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. आणि येत्या काळामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रवृत्ती होतील त्या ठिकाणी संग्राम भैया जगताप मित्रमंडळ अशाच पद्धतीने उत्तर देईल. जय श्रीराम, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज.
अहिल्यानगरमध्ये मागच्या सोमवारीच महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह पत्रक टाकण्याचा पराक्रम एक जिहादी फरीद खान या नावाच्या व्यक्तीनं करण्याचं काम केलं. त्याला पोलिसांनी मंगळवारच्या दिवशी अटक देखील केली आणि या संपूर्ण घटनेचा निषेध म्हणून आज आपल्याकडं शिवशक्ती भीमशक्ती हा एकत्रित मोर्चा या ठिकाणी आज आयोजित करण्यात आला. त्याकरता मंचावरती उपस्थित असणारे सन्मान्य पडळकर साहेब, सागर भाऊ, त्याचप्रमाणे ज्यांनी मगाशी आपलं मनोगत व्यक्त केलं असे निकाळजे साहेब व मंचावरचे सर्व अतिथीगण, सकाळपासून आपण सर्वजण पायी मोर्चा केलाय. बरंच मोठं अंतर आपण सर्वच लोकांनी आता पायी इथपर्यंत आपण आलेलो आहोत.
एक बायकोची पॅन्ट घालणारा, सलवार घालणारा, त्यांनी मोदी साहेबावर बोलला, भैयावर बोलला, योगी महाराजांवर बोलला, त्याची तेवढी लायकी नाही आहे, पण तरी बोलला. पण त्याचीच नाही तर त्याचा बाप जो ओवैसी त्याची सुद्धा त्यांच्यावर बोलायची लायकी नाही आहे, तरी सुद्धा बोलला. पण आता त्यांना प्रत्युत्तर शंभर टक्के भेटणार. आतापर्यंत फक्त सकल हिंदू समाज पुढं होता, आता त्याच्या जोडीला शिवशक्ती, भीमशक्ती, लहूशक्ती ही सर्व एकत्र आली आहे. आणि आतापर्यंत ह्या लोकांनी आपला फक्त महाराष्ट्रात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, तर पुरे भारतामध्ये आपल्या मागासवर्गीय समाजाचा वापरच असा चालू केला आहे. ज्या ठिकाणी त्या लोकांनी
त्यानंतर त्यांना जय म्हणू वाटत नाही, किमान त्यांच्यापर्यंत आवाज गेला पाहिजे की नाही? हा, आज अहिल्यानगर शहरामध्ये ज्या महामानवामुळं आपण माणूस म्हणून जगतोय, ज्या महामानवामुळं मी आज तुमच्यासमोर आमदार म्हणून उभा आहे, कारण तेव्हा परिस्थिती अशी होती की काही मोजक्या लोकांना मतदानाचा अधिकार द्या असं काही लोक म्हणत होती, परंतु तो महामानव असं बोलला की नाही, या देशातल्या झोपड्यात राहणाऱ्या माणसाला सुद्धा एकाच मताचा अधिकार असेल आणि या देशामध्ये जो भांडवलदार असेल, श्रीमंत असेल, त्याला सुद्धा एकाच मताचा अधिकार असेल. अशा महामानवाच्या बाबत म्हणजे त्यांचा सुद्धा बाप बाबासाहेबच आहे, म्हणजे बाबासाहेब म्हणून.